राधे राधे गाईज लोग, हे बघा.
बघू ना माझ्या बाबूने काल किती झाले. अय्यो बघा माझ्या बाबूचं आज किती झाले आणि माझं बघा किती झालंय. तिला माझ्या पुढंच जायचंय.
नाही तर ती मी पहिले माझं 5000 झालं ना, मग ना ही म्हणली मी पण येते तुझ्यापर्यंत, म्हणजे जिकडं मी आलते तिथंच सेम. आणि नंतर कुठे आली मग मी म्हणले मी तर हिच्या पुढेच जाईन आता, ही माझ्याशी खोटं बोलली तर रे लागाला.
लय लाग आला हिला मी पुढं जॉब केली तर.
हा रे लागाला.
हा बाबू काय होतंय
अशी कशी कधी करतेस काय?
त्याने काय होतं तुला ह्या गोष्टीने काय होतं जॉब करून काय काय बेनिफिट्स होतात सोनू सांग तू गाईज लोकांना तुझ्या.
मला चांगलं चांगलं माझी लाईफ बदलत, मला भारी वाटत, मी मोठी होईन,
गुड गर्ल बनशील, गुड गर्ल बनशील, छानी छानी बनशील, छाने छाने बाळ. माझ्या बाळूने बघा केक खाल्ला.
<laughs> आज मी केक खाल्ला.
बघ कसं करतं बाई.
गायची लोक. आणि ना तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायचीच राहिली. आणि जेव्हा तुम्ही जॉब करताल ना तुमच्या पण लाईफमध्ये वेगळं वेगळं होईल आणि तुम्ही पण गुड गर्ल बनतीन, गुड बॉय बनतीन. पण मी तर एक गर्ल आहे म्हणून मी गर्ल, पण मी तर छोटी छोटी असून एवढे जॉब करते. बघा बघा बघा.
किती जॉबचं टार्गेट आहे तुझं सांग?
110 लाख.
बबीचं आहे 2 करोडचं टार्गेट. तर ते करण्यासाठी 5 इयर लागतील तुला, 5 इयर.
10 लाख म्हणले मी.
तोपर्यंत जॉब करता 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 तू मोठी पण होशील,
तिकीट तिकीट तिकीट
मोठी होशील, गुड गर्ल बनशील, छान बनशील. आणि बबूच्या गळ्यामध्ये जे हनुमान पण आहे. माझी बबू खूप स्पिरिच्युअल आहे. सकाळी सकाळी स्कूलला जाताना काय रुटीन आहे तुझं सांग बबू?
स्पिरिच्युअल. एकदा ना फक्त एक टाइम ना हनुमान चालीसा बोलायचा सकाळी सकाळी
स्कूलला जाण्याआधी ना?
हा, स्कूलला जाण्याआधी.
जय बाप्पाच्या पाया पडती, हनुमान चालीसा बोलती. हा बाबू?
हो मी करते.
ठीक आहे, आता छान छान ब्लॉग उद्यापासून बनवा ना.
आता असे ह्यालाच तर बोलतात की छान छान ब्लॉग जे आता मी बनवते तोच.
खरं हेच आहे?
हा छान छान ब्लॉग आहे.
मला नव्हतं माहिती बाबू.
<laughs>
आणि चल बाय कर आता.
Bye bye.